ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अहमदपूर येथील शाळा इमारतीचे बांधकाम संथगतीने. अहमदपूर येथील जिल्हा परिषद प्रशाला नवीन इमारतीचे बांधकाम अतिशय संथगतीने सुरू आहे. त्यामुळे पालक वर्गातून नाराजी व्यक्त होतीये.
शाळेच्या इमारतीला एकशे दोन वर्ष पूर्ण झाल्याने धोकादायक इमारतीत वर्ग भरवणे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोक्याचे होते. नवीन इमारत बांधकाम होणं आवश्यक होतं. महानकरीच्या बातमीमुळे आणि विविध सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठपुराव्यामुळे नवीन इमारत बांधकामास निधी प्राप्त होऊन बांधकामाचा नारळ फुटला. सुरुवातीला बांधकामास गती आली, परंतु त्यानंतर अतिशय संथपणे बांधकाम चालू असल्याने पालकांनी नाराजी व्यक्त केली. बांधकाम संथपणे चालू असल्याने कामाची गुणवत्ता राहत नाही, बांधकामावर पाणी व्यवस्थितपणे मारता येत नाही आणि या पद्धतीने बांधकाम केल्यास आणखीन एक वर्ष विद्यार्थ्यांना नवीन इमारतीत प्रवेशाची वाट पाहावी लागेल. निविदेप्रमाणे इमारतीचे बांधकाम मार्च महिन्यापर्यंत पूर्ण होणं अपेक्षित असताना अजून पायाभरणीच पूर्ण झालेली नसल्याने जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांनी लक्ष घालावे अशी मागणी केली जात आहे. महानकरी न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.